छत्रपती संभाजीनगर शहरात अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असून सुद्धा शहराच्या मध्यवर्ती भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिडको परिसरात एक मोठा कंटेनर घुसल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे शहरात मोठ्या अपघाताचे प्रमाण घडतील यात काही शंकाच नसली तरी वाहतूक शाखेने फक्त दंडात्मक कारवाई करून या ट्रकला सोडून दिलं.
छत्रपती संभाजीनगर शहरात मागील वर्षी झालेल्या गॅस ट्रकच्या अपघातात संपूर्ण शहर हादरलं होतं. मोठ्या अथक प्रयत्नाने ती गॅस गळती थांबवता आली होती. त्यामुळे असे प्रकार घडू नये म्हणून दिवसा अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. तरी देखील अवजड वाहने हे शहरात येत असल्याने वाहतूक पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढी मोठी कंटेनर शहराच्या मध्यभागात येते तरी देखील वाहतूक पोलिसांना याची माहिती नसेल तर ही मोठी चिंतेची बाब आहे. कारण ही जड वाहने शहरात आल्यास मोठ्या प्रमाणात कोंडी तसेच अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशातच आज सिडको चौकात हा मोठा कंटेनर आला होता, तर वाहतूक पोलिसांनी वेळेतच हा ट्रक थांबवून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून माघारी पाठवला खरा, परंतु हे अवजड वाहने परत शहरात आली नाही पाहिजे, यासाठी वाहतूक पोलिसांनी कठोर पावले उचलण्याची आवश्यकता आहे.